कल्याण.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एक मिनिट.
अंबे माता की जय, दुर्गा माता की जय, भवानी माता की जय, लक्ष्मी माता की जय. येळकोट येळकोट, हर हर महादेव, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की.
आज अ, नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणुकीचा निवडणुकीमध्ये आम्ही अ, अर्ज दाखल केला होता भारतीय जनता पार्टीचा. मला पक्षाने बी फॉर्म लावला नाही, मी अपक्ष भरलो. मी बंडखोर नाही, मी एक अ, म्हणजे खरा अ, माणूस आहे. मला तिथे न्याय न मिळाल्यामुळे मी एक अ, अ, वेगळा मार्ग निवडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कोणाच्या सांगण्याहून किंवा अ, कोणानी मला उ- असं असे काही माझ्यावर आरोप लावलेत लोक की बाबा कोणीतरी याला उभं केलं वोट खाण्याकरता, तसला कुठलाच माझा काही हे नाही. काली देवी माझ्या पाठीमाग आहे, तिचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मी ते एक शपथ, एक संकल्प घेतलाय की माझा संकल्प एवढाच आहे की माझ्या माईला, माईच्या नावाखाली मला निवडणूक लढायची आहे. एक वेळेस माझं माईचं नाव मुदखेडच्या नगर परिषदेमध्ये उमेदवार म्हणून लावायचं आहे. एवढं माझं छोटंसं स्वप्न आहे. या स्वप्नामध्ये जर जे जे मला जाणून बुजून त्रास देत असतील किंवा माझ्यावर कोणते खोटे आरोप लावत असतील तर कालीजी माता त्यांना न्याय दाखवून देईल. आज आजपर्यंत मी स- माझ्या संघर्ष माझ्या पाचवीलाच पुरलेला आहे, माझ्यासाठी काही नवीन नाही. आणि पुढे सांगालो, मी जे बी संकट येतील देवीच्या आशीर्वादानं सर्व गावच्या अं, देव देवस्थ जे आज जेवढे ग्रामदैवत आहेत त्यांच्या आशीर्वादानं माझं चांगलंच होणार आहे. एवढी जनता माझ्या पाठीशी आहे, मी कधीच काही घाबरणार नाही. आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट, जे काही कोणी माझ्यावर आरोप लावत असतील, मला संपवण्याचा प्रयत्न कर- प्रयत्न करत असतील, ते स्वतः संपून जातील, येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल.
ज्या पद्धतीनं आपण मागील काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून जे सांगितलं होतं की जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मी नागरिकांना विचारून, प्रभागामध्ये विचारून घेणार आहे, असं देखील आपण सांगितलं होतं. काय प्रभागातील काय नागरिकांच्या भावना आहेत?
आता तुम्हाला मी सांगायची आवश्यकता आहे का? एवढे लोक माझ्यासोबत बघून हे तुम्हाला दिसायलाच की हे लोक माझ्या पाठीशी आहेत, राहणार आणि माझा माझ्या माईचा विजय निश्चित आहे. मला याच्यावर काही जास्त भाष्य करायची आवश्यकता नाही.
समोर बलाढ्य शक्ती देखील पण आहे.
हे बघा, माझा लढाच आहे धनशक्तीच्या विरोधात, हे जनशक्ती माझ्या पाठीशी आहे. सर्वच काही पैशाने भेटत नाही. पैशाने जर सर्व भेटते, माय भेटते का भेटणार? प्रत्येक गोष्ट विश्वास पैशाने भेटत नाही. विश्वास पात्र आहो, लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. मी लोकांच्या विश्वासाला तडा बसू देणार नाही आणि मी जिथं बी आहे प्रामाणिक राहील. एक रुपयाची दगाबाजी, प- याच्या विश्वासाला कुठं तडा बसायसारखं एकही मी निर्णय घेणार नाही. आणि ज्यावेळेस मी निवडून आलो त्यावेळेस यांना विचारणार की मी काय करू.
आपल्या प्रभागामध्ये सर्व समाविष्ट समाज आहे, एकंदरीत त्यांची भूमिका काय असेल?
हे बघा, सर्व समाजामध्ये लहानपणापासून मी या मराठा गल्लीमध्ये माझा जन्म झालाय. माझे एका किंवा एका जातीपुरते मर्यादित माझे मित्र नाहीत, माझे नातेवाईक म्हणजे मित्र नाहीत, माझे रिलेशन सगळ्यांसोबत आहेत.
मराठा समाजासोबत रिलेशन राहतं, मनुलवार सोबत मनुलवार समाजासोबत माझे रिलेशन राहतं, मुस्लिम समाजासोबत सोबत माझे रिलेशन राहतं, धनगर समाज माझाच आहे पूर्ण, त्याचा तर काही वाद नाही. इतर सगळे लिंगायत समाज सगळे मला माझे स्वतःच असं लेकरासारखं मला सगळेजण ओळखतात. माझी ओळख एवढी जवळून आहे की मी प्रत्येकाच्या घरात माझं घर म्हणून जातो, माझ्यावर एवढा लोकांचा विश्वास आहे.
आज पण ट्रेंड चालू आहे की गर्दी जमवण्यासाठी लोकांनी जे राजकीय पुढारी आहे त्यांनी पैसे घेऊन आनंद गर्दी जमवतात, आपण बी तेच भाग आहे का?
आता हे विचार नाही जनतेला, मी पैसे देऊन आणलेले की कसे आहे ते, आता तुम्हाला हे कळणार नाही का पैसे दिलेले माणसं कसे राहतात आणि हे माणसं कसे राहतात. हे सगळे धनगर समाज बांधव आहात. हे यांची मनातून इच्छा आहे की बाबा वीस वर्ष लोकांनी सत्ता केली, कधी तुमच्या नळाला पाणी आलं का वेळेवर? कधी रोड नाल्या रस्ते कोणी साफ करायला गोवा बल्ब लावायला कोणी आलं का? यांचं यांच्या भावना आहेत, ते भावना व्यक्त करायला की बाबा आज आम्हाला चांगला माणूस मिळाला, आम्ही त्याच्या पाठीशी राहू. बाबा काय करायचं?
काल एक सभा झाली आपल्या प्रभागामध्ये, त्या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित केले. आपण देखील त्याच प्रभागामध्ये असतो आणि काय एकंदरीत त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने आपल्या इथे आणि पाणी कसं येतं?
आता हे बघा, माझं त्यांनी काय केलं मला ज्याच्यावर जास्त भाष्य करायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, नालीत मी जर माझ्या माईला निवडून दिलं तरी नालीत असणारी पाणी पिया पाण्याची लाईन आहे ना, पाईपलाईन, ते वरून टाकून त्याला बोरचं स्वच्छ पाणी पाणी पिण्यासारखं, माणसाला, जनावरासारखं नाही, माणसाला पिण्यासारखं पाणी देण्याचा प्रयत्न करतो.
आपण अशोकराव चव्हाणच्या पाठीशी होते. अशोकराव चव्हाणला आपल्या वार्डासाठी जे पाण्याची सुविधा आहे ते त्या सांगितलं होतं का?
हे बघा सांगतो, माझा आणि साहेबांचा दीड वर्षाचा संबंध आहे भारतीय जनता पार्टीत. मी जुना सहा वर्षाआधीचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. जे बी भारतीय पार्टी जनता पार्टीच्या वरिष्ठ वरिष्ठ नेत्यांनी जे निर्णय घेतला साहेबांना घेण्याचा, आणि त्यांनी सांगितले की बा हे नेता तुमचा आहे, यांना तुम्ही मदत करा, यांच्यासोबत काम करा. आणि साहेबांनी ते दीड वर्षामध्ये बरंच काही केलं असेल, मी त्याला काही हे करणार नाही.
बरं, आपला जाहीरनामा काय आहे विकास?
माझा जाहीरनामा आहे माझ्याकडं, तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. आता हे म्हातारी कुतारी वयोवृद्ध माणसं जे आहेत यांच्यासाठी दोन महिन्याला एक मी शिबिर घेणार. डोळे नेत्र तपासणी असो, पुन्हा शुगर बीपी अमकं डमकं हे सगळे डॉक्टरांकडून यांच्या तपासण्या करून घेणार. हे दुसरी गोष्ट, लेकरांसाठी ट्युशनची, मी जर आलो तर लेकरांना मोफत ट्युशन मिळावं गोरगरिबाच्या, ज्या टीचिंग मिळावं त्यांना, हे माझं एक आहे. म्हाताऱ्यांची सेवा, मुलांची सेवा आणि वार्डामध्ये पाणी स्वच्छ प्यायला आणि जे काही साध्या छोट्या गोष्टी, बल्ब, लाईट, नळ, पाणी काय राहतात. आता निराधारचे लोक राहतात काय, त्यांना मी कसा नाही मिळून न्याय मिळवून देणार. आता घरकुलच्या योजना, आता काही लोकांना आज एवढे लोक आहेत या मराठा गल्लीमध्ये, तुम्हाला सांगतो आज दोन हजार लोक आहेत, दोन हजार लोकांपैकी एक दहा लोकांना वीस लोकांना यांना घरकुल मंजूर करून दिले नाहीत किंवा बाबा त्यांना हे केलं नाही, मदत केली नाही त्यासाठी.
खंत आहे. गोरगरीब लोक आता कामाला दररोज जातात, आता हे याच्यातल्या पूर्ण बाया कामाला जाणार आहेत, आज रोज बुडून थांबले त्यांनी. हे लक्षात घ्यायला पाहिजे जनतेनं. मी आलो तर मी चांगलेच कामं करणार, एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाही. मला फक्त माझ्या माईचं नाव मोठं करायचं एकमेव माझं ध्येय आहे. आणि कोणी माझ्यावर खोटे आरोप करत असतील तर जे मला संपवण्याचा प्रयत्न करतील ते स्वतः संपल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं पक्का मी निश्चित सांगतो.
आपल्या पक्षानं आपल्याला डावलण्याचे कारण काय वाटतं तुम्हाला?
पक्षानं मला डावलण्याचं एकमेव कारण असं आहे की समोरचा जे दिलेला उमेदवार आहे त्याच्याकडे धनशक्ती आहे आणि त्या धनशक्तीच्या जोरावर त्यांनी त्यांना तिकीट दिले. पैसे दिल्यानं कोणी मला वोट करते आणि मी निवडून येतो आणि साहेब त्यांना निवडून आणतात, हे त्यांच्या डोक्यात बसलेलं आहे लोकांच्या. माझ्यासोबत लोक आहात, माझ्या संग जनशक्ती आहे आणि मी तुम्हाला सांगतो की निश्चित येणाऱ्या काळामध्ये माझ्या माईचा विजय होणारच आहे आणि निश्चित मी करून दाखवणार आहे. तेवढे प्रयत्न माझ्या माईसाठी करणार आहे. एक वोट सगळ्या जनतेला विनंती करतो, एक वोट माझ्या माईसाठी टाका आणि त्याचं तुमचं मोल केल्याशिवाय मी राहणार नाही.
कदाचित आपण निवडून आले परंतु भाजपाची सत्ता आली तर आपण भाजपाच्या सोबत जाणार का?
मी तुम्हाला आज सांगतो, हे जनता मला जे निर्णय घ्यायला पा भाग पाडेल मी ते निर्णय घेणार.
तुम्ही आताच एक प्रश्न उपस्थित केला की जे काही सध्या माझ्या प्रभागामध्ये जे काही अफवा पसरवत आहेत, जे आपल्या समोर जी कोणती पार्टी असेल याचा फायदा दुसऱ्या पक्षाला होण्यासाठी आपण या ठिकाणी थांब थांबले आहोत अशी देखील चर्चा आहे. त्या संदर्भामध्ये
आता तुम्हाला हे एवढे लोक बघून, माझी प्रतिक्रिया बघून तुम्हाला वाटते का मी त्या? अहो मी सांगतो, सहा वर्ष काम केलो मी, दोन दोन अडीच लाख तीन तीन लाख रुपये मी फक्त निधी वाटप करतो देवा धर्माला. मला पैशाची नाही गरज, माझ्या फक्त माईच्या नावासाठी माझी निवडणूक आहे. मला इला कसं मी लोकांना कोणते आरोप लावत मी त्याच्याकडे जास्त लक्ष देणार नाही. मी रक्ताचं पाणी करेल, माझ्या माईला मी कसं निवडून आणेल एवढं मी करेल.
काय आव्हान काय करणार आहोत?
आता आव्हान आहे मला निवडून हा
प्रभागातील नागरिकांना, प्रभागातील नागरिकांना आव्हान काय करणार आहोत?
प्रभागातील नागरिकांना एवढंच मन माझं आव्हान आहे की तुम्ही सत्यासोबत राहा आणि मला न्याय द्या. आणि माझ्या आईचं नंबर म्हणजे वोटिंग बटन दोन नंबरला आहे आणि त्याची निशाणी बॅट आहे आणि त्या बॅट निशाणीवर तुम्ही सगळे मला भरभरून आशीर्वाद द्या बटन दाबून आणि दोन तारखेला निवडणुकीत माझ्या माईला विजयी करा, एवढं आवाहन करतो. सगळ्यां सगळ्यांना राम राम, जय श्रीराम, नमस्ते, आदाब सगळं करून माझ्यासोबत राहावं एवढी विनंती करतो.
म्हणा की सगळ्या
काय म्हणू?
सगळ्याला विनंती आहे.
सगळ्याला विनंती आहे, बॅटला
बॅटला.
बॅट
मतदान करा. तुमच्या पाया पडतो.
विजय करा.